मी चालले, तुम्ही येता का आमच्या बरोबर हळदी कुंकवाला?
तुम्ही हळदी कुंकवाला जा. तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे Konkani Suyog या चॅनल आणि डेली ब्लॉगमध्ये. तर आज शनिवार आहे आणि आज शिव येणार नाही आणि शिवचे बाबा घरी आहेत, तर आज तो सायकलच चालवत राहील. दुपारी येईल तो इकडे. तर ओके, आता नाश्ता बनतोय मस्तपैकी गरम गरम अशी टेस्टी टेस्टी आणि चविष्ट तो बनवते मस्त आहे. बघा तेल बघा कसं सोडते. हा वरून वा सोड, वरून सोड. अच्छा वायशा.
वरून कुठे खाली सोडते.
<laughs> तर मॅगी बनते मस्तपैकी, कांदा टॅमॅटो. आता नवीन स्टाईल आली मॅगीची, एकदम मस्त. आमच्याकडे आहे कुठली मॅगी आमच्याकडे? अट्टा मॅगी, अट्टा मॅगी कुठे गेली? हां बघा, मसाला व्हेज अट्टा मॅगी, गहूची मॅगी मस्तपैकी. आता खाऊया, नाश्ता करूया आणि ऑफिसला जाऊया. आणि बघूया आता गल्लीत चाळीमध्ये आमच्या लग्न आहे. तर आता आता काय आज काय नाही, उद्या काय नाही, पण सध्या टेपचा आवाज पण असणार आहे.
खाऊली आणायला सांगा ना मानवला.
हां, मानवला सांगूया आपण आणायला.
आणायला बोलत तिला पण
तर हळद पण हळद आहे सोमवारी, तर बघू मस्तपैकी एन्जॉय करू आणि भेटूया आता संध्याकाळी. डायरेक्ट या बाय, आरामसे बाय. तर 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 एन्जॉय करू मस्तपैकी, बघत राहू ब्लॉग, एन्जॉय करत राहा. आणि चला मग भेटूया थोड्या वेळाने. मित्रांनो, आलो ऑफिसवरून घरी. तर उद्याच्या नाश्त्याची तयारी होते. इकडे भाकऱ्या होत आहेत. भाकऱ्या करता करता
तिकडे भाकरी भाजते, भाकरी शेकते ना, म्हणून थोडीशी म्हटलं बसते इथे, पाय दुखतात ना.
म्हणून ना. तर आता मस्त की नाश्त्याची तयारी चालू आहे. आणि बघा दाखवतो तुम्हाला चाळीमध्ये आहे लग्न आहे, तर त्याचं हे नितेश भावाचं, नितेश भावाचं लग्न आहे बाई.
लग्न आहे आमच्या टिऱ्याचं. ओ सॉरी सॉरी सॉरी.
तर वाडीत लग्न आहे म्हणजे चाळीत.
जावा.
तर मस्त बघूया, Enjoy करा ब्लॉग नक्कीच.
Yes yes.
तर बघूया आज काय अजून घडामोडी होतात.
Bye bye.
ह्यांच्या हळदी कुंकूला जायची घाई,
होय.
इकडनं आवाज तिकडनं आवाज.
आ नाही वडून नाही.
तर ऋतू तयारी करते डोशाची. उद्या आहेत मस्त की डोसे, क्रिस्पी कुरकुरीत असे डोसे ऋतू बनवणार आहे उद्या. तर खायला भेटेल आपल्याला. आणि उद्या जायचं आपल्याला एका ठिकाणी पूजेला, ठीक आहे. तर पूजेला पण जाऊया आपण उद्या.
नाही, नंतर लय गर्दी होते हो.
आणि परवा आहे हळद, चाळीमध्ये आपल्या हळद नितेश भावाची.
जशी लाईन असते ना, दिसत नाही माणसाला माणूस.
नाचायचं, धमाल करायचे, मजा करायची. तर बघत राहा, बघूया अजून काय विशेष. तू
हा, अरे तू व्हिडिओ करते.
हळदी कुंकवाला चालले, हळदी कुंकू.
हळदी कुंकवाला चालली मी. हे बघ, थांब दाखवते तुला मी.
लाडू घेऊन या, लाडू.
हळदी कुंकवाला चालली हो.
ऋतू इकडे बघ, ब्लॉग मध्ये बघा ऋतू.
मी चालले, तुम्ही येता का आमच्या बरोबर हळदी कुंकवाला?
तुम्ही हळदी कुंकवाला जायचं, ते नाही का सहलीला जायचं, तसं हळदी कुंकाला जायचं, जायचं हळदी कुंकाला. जा लाडू घेऊन ये, लाडू.
वास
भागो.
बागो.
तर मित्रांनो झालंय जेवण वगैरे मस्तपैकी. तर आता बघितलंच बाहेर जरासं झालं थोडंफार डेकोरेशन. तर चाळीमध्ये लग्न, चाळीतलं लग्न वेगळंच असतं, थोडी मजा मस्ती असते. तर परवा आलं ते, आज काय शूट पण नाही आपलं झालं आहे, जस्ट असंच झालेलं आहे ब्लॉग, डेली ब्लॉगप्रमाणे थोडासा, कारण की जॉबला जातो आपण, जॉबवरून आलं काय असेल ते थोडंफार, आणि आधी थोडं शूट होतं, त्यामुळे छोटं छोटं असणार. तर बघा ब्लॉगमध्ये, तर लग्न आहे म्हटलं लग्नाचा ब्लॉग असेलच थोडंफार, बघूया मस्तपैकी.
पीठ आई बाहेरच राहू दे ना.
आणि शिवला वगैरे, शिव पण नाही ना आज, नाही तर धमाल मस्ती थोडी झाली असते.
सकाळी ना चपातीला दुसरं द्यायला
तर शूटचं बघू. एपिसोड 3 आता रितेश गावी आहे, ॲक्च्युली एडिट केला नाही, थोडा बाकी आहे, तर तो उद्या टाकायचा होता मला, पण आता उद्या भेटतो की नाही टाकायला ते आहे, नाहीतर मग सोमवारी. आणि एपिसोडचं थोडं आपल्याला शूट करावं लागेल 4 लास्ट एंडचं, तर बघूया कसं काय. एपिसोड 3 मला वाटतं तो येईल, एडिट करेल उद्या, आणि मग मला वाटतं परवा टाकायला भेटेल आपल्याला एपिसोड 3. तर बघूया कसं काय ते. आणि आता शूट करणं पण थोडं कठीण आहे, कारण की आता स्पीकर लागेल चाळीमध्ये उद्यापासून किंवा परवापासून, तर त्याच्यामुळे थोडा आवाज तर असणारच गाण्याचा.
सकाळी उरल्यावर ठेवते मग.
आणि इकडे चाललं आहे नाश्त्याची उद्याची तयारी, डोसा आहेच तरी पण त्यांची तयारी आहे. काय काय अजून काय काय बनवायचं बनवा मस्तपैकी. आम्ही सकाळी उठतो आरामात आणि नाश्ता करतो. ओके ओके ओके, आम्ही नाश्ता करायला डायरेक्ट उठतो. ओके, खायचं ते उद्या.
उठायचं तेव्हा उठते मग. ते बघितलं, सर्च केलं.
हा केलं मी. तर आता बघूया आपण आता. हा उद्या पूजेला जायचं आपल्याला, तुझ्या ऑफिसमधले तुमच्या घरी, तर ते उद्याच्या ब्लॉगमध्ये असणार ऑफकोर्स. तर बघूया कसं काय ते सूज बघूया आपण कसं काय ते.
शूज कधी वरती टाकणार आहे?
तर आता चला भेटू नंतरच, ब्लॉग नंतर येईल करू आपण. चाळीत अशा प्रकारे डेकोरेशन केलं, एकदम भारी. चालू आहे अजून काम.
तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये काय नाही एवढं. तर बाहेर डेकोरेशन वगैरे अजून होणार आहे. तर हा एक चाळीमध्ये लग्न, तुम्हाला कधीपासून मी बोलतोय तेच आहे. तर करूया ब्लॉगचा येईल. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढं काय नाही, थंबनेल आपल्याला तोच टाकावा लागेल. तर बघूया उद्या काय करायचं नाही, उद्या पूजेला जायचं. अरे विसरायला होतं यार. तर आजचा ब्लॉग सांगा कसा वाटला, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि जे नवीन आहे तरी सबस्क्राईब करा. एपिसोड 3 येणार सून, कमिंग सून. तर भेटूया उद्या. काळजी घ्या, शुभरात्री.